सेवेकरांना shree Swami Samarth. तर तुमचं PRIYA LIFESTYLE या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार आणि सर्व स्वामी सेवेकरांना शुभ गुरुवार. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या विचार नक्कीच पूर्ण करतील. तर सहा जुलैला आषाढ एकादशी आलेली आहे आणि आषाढ एकादशी खूप म्हणजे खूप महत्त्वाची एकादशी असते. आपल्या वर्षामध्ये दर महिन्याला एकादशी येते, म्हणजे वर्षाच्या बारा एकादशी असतात आणि ज्या भक्तजनांना एकादश करणं दर महिन्याची एकादश करणं शक्य होत नाही त्यांनी आषाढ एकादशीचा उपवास नक्कीच करावा. यामुळे काय होतं तर यामुळे आपल्याला बारा एकादशी केल्याचं पुण्य मिळतं. त्यामुळे आषाढ एकादशीचा उपवास कधीही चुकवायचा नाही. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये हेच सांगणार आहे की आषाढ एकादशीचा उपवास हा आपण जेव्हा करतो, जेव्हा जे भक्तजन आषाढ एकादशीचा उपवास करतात त्यावेळेला उपवासाला कोणते पदार्थ खायच्यात खायचे असतात किंवा जे भक्तजन ज्यांना उपवास करणं शक्य होत नाही, त्यांचे काही प्रॉब्लेम असतील किंवा काहींना गोळ्या औषध चालू असतात त्यामुळे त्यांना उपवास करणं शक्य होत नाही, पण ह्या भक्तांनी आषाढ एकादशी दिवशी कोणत्या भाज्या खायच्या किंवा कोणते पदार्थ खायचे याविषयी तुम्हाला माहिती असणं खूप आवश्यक आहे. काही वेळेला काय होतं की काही भाज्या अशा आहेत की ज्या आषाढ एकादशीला चुकूनही खायच्या नसतात आणि ह्याची माहिती खूप जणांना माहिती नसते, त्यामुळे आपल्याकडनं ह्या गोष्टी घडतात आणि तुमच्याकडनं जेव्हा ह्या गोष्टी घडतात त्यावेळेला तुम्हाला अनेक अडचणींना अनेक समस्यांना सामोरं जायला लागतं. गोरगरिबीसुद्धा आपल्या आयुष्यात येण्याची समस्या असते. यासाठी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये हीच माहिती देणार आहे की आषाढ एकादशीचा उपवास केल्यानंतर आपण कोणते पदार्थ खायचे किंवा जे भक्तजन आषाढ एकादशीचा उपवास करणार नाही त्यांनी कोणत्या भाज्या खायच्या, कोणते अन्न ह्या दिवशी सेवन करायचे ह्याविषयी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. सहा जुलैला आषाढ एकादशी आहे आणि आषाढ एकादशी खूप म्हणजे खूप महत्त्वाची एकादशी असते. खूप भक्तजन ह्या दिवशी उपवाससुद्धा करतात आणि काही भक्तजन या दिवशी फक्त आणि फक्त पांडुरंगाचं आणि विठ्ठल रुक्मिणीचं नामस्मरण सुद्धा करतात की ज्यांना उपवास करणं शक्य नसतं, पण प्रत्येक भक्तजन आपापल्या परीनं पांडुरंगाची आणि रुक्मिणीची विठ्ठल रुक्मिणीची सेवाही करत असतात. तर सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आषाढ एकादशी आहे आणि ह्या आषाढ एकादशीचा उपवास आपण सहा जुलैला म्हणजेच रविवारी सकाळी धरतो आणि दुसऱ्या दिवशीच म्हणजे सोमवारी सात जुलैला सोडतो. सर्व आपापल्या परीनं अशा प्रकारे सेवा करत असतात, ज्याला जेवढी शक्य होईल आणि जशी शक्य होईल तशी आपण विठ्ठल रुक्मिणीची सेवा या दिवशी करतो. तर विठ्ठलाचा अवतार हा भगवान विष्णूंचा अवतार आहे, त्यामुळं भगवान विष्णूंना ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टीसुद्धा तुम्ही आषाढ एकादशीला करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माता लक्ष्मीची सेवासुद्धा आपण आषाढ एकादशीला करू शकतो. म्हणजेच काय तर विठ्ठल रुक्मिणीची आपण जी सेवा करणार आहोत तशाच त्याच पद्धतीने आपण त्या दिवशी भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करू शकतो. तर पांडुरंगाला सर्वात जास्त म्हणजेच विठ्ठला सर्वात जास्त आवडती वस्तू कोणती तर तुळशीपत्र, हे त्यांना खूप म्हणजे खूप आवडतं. त्याच पद्धतीने त्यांना तुळशीची माळसुद्धा खूप प्रिय आहे. तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची की आषाढ एकादशीला आपल्याला चुकूनही तुळशी तुळशीचं पान आणि तुळसी तोडायची नाही. त्या दिवशी आपल्याला तुळशीचं पान आणि तुळससुद्धा तोडायची नाही. तुम्हाला जर तोडायची असेल तर तुम्ही आधी दोन दिवस जरी तोडून घेतले आणि तुम्ही एखाद्या फडक्यामध्ये वगैरे पाणी वगैरे ठेवून तुम्ही जरी ती व्यवस्थित ठेवली किंवा एखाद्या साईडला ओलसर जागी जरी ठेवली तरी सुद्धा ती व्यवस्थित राहू शकते. यासाठी तुम्हाला आषाढ एकादशी तुळस ही चुकूनही तोडायची नाही आपल्याला. तुम्हाला विठ्ठलाला ह्या दिवशी तुळशी पत तुळशीची माळ अर्पण करायची आहे. न चुकता तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढे तुम्ही तुळशीची माळ विठ्ठलाला त्या दिवशी अर्पण नक्कीच करा. तर आता मी तुम्हाला सांगते की जे भक्तजन आषाढ एकादशीचा उपवास करतात त्यांनी आषाढ एकादशी उपवासाला नक्की कोणते पदार्थ खायचे ह्याविषयी मी तुम्हाला सांगते. हे बघा, आता आपण उपवास करणार आहोत. आषाढ एकादशीचा उपवास आपण जर करणार असू तर थोड्या काही गोष्टी असतात, थोडे काही म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टी असतात ज्या आपल्या लक्षात येत नाहीत आणि छोटे मोठे नियमसुद्धा असतात. जर आपण हे पाळून आणि ह्या गोष्टी जर लक्षात घेऊन जर उपवास केला तर त्याचं फळ, त्याचं पुण्य आपल्याला त्वरित मिळतं. यासाठी तुम्ही ह्या गोष्टी नक्कीच लक्षात ठेवा. आषाढ एकादशी दिवशी आपण जे उपवास करतो त्या उपवासाला कोणते पदार्थ चालतात ह्याविषयी सांगते, म्हणजे कोणते पदार्थ आपल्याला खायचे. तर खूप जणांना एक माहिती नाही की आषाढ एकादशीला म्हणजेच कोणत्याच एकादशीला वरीचा भात चालत नाही. पण खूप भक्तजण असे आहेत की आषाढ एकादशी काय प्रत्येक एकादशीला वरीचा भात हे खातातच. पण आषाढ एकादशीला सुद्धा आषाढ एकादशीला तर चुकूनही तुम्ही वरीचा भात उपवासाला खायचा नाही, कारण वरीचा भात हे तांदळामध्ये येतं आणि आषाढ एकादशीला तांदळाचा कोणताच पदार्थ खायचा नसतो. त्या व्यतिरिक्त तुम्ही कोणत्याही प्रकारची फळं खाऊ शकता. फळं सर्व प्रकारची तुम्ही खाऊ शकता. तुम्ही पेरू खाऊ शकता, तुम्ही सफरचंद खाऊ शकता, तुम्ही केळी खाऊ शकता, तुम्ही दूध घेऊ शकता. फक्त तुम्हाला लस्सी वगैरे जे तुम्ही ताक वगैरे जे बनवता ते तुम्हाला घरातलेच घ्यायचे, बाहेरचे कोणतेही पदार्थ आपल्याला त्या दिवशी उपवासाला खायचे नाहीत. तर तुम्हाला तुम्ही ते राजगिऱ्याचे लाडू जे असतात ना, ते राजगिऱ्याचे लाडू सुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा राजगिऱ्याचे कोणताही पदार्थ तुम्ही घरामध्ये बनवून खाऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही आषाढ एकादशीच्या उपवासाला हे पदार्थ खाऊ शकता. पण तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत वरीचा भात आषाढ एकादशीला खायचा नाही. तुम्ही बटाटो वगैरे टाकून सुद्धा भाजी बनवून सुद्धा ती उपवासाला तुम्ही खाऊ शकता. तर अशा पद्धतीनं तुम्ही उपवासाला हे पदार्थ खाऊ शकता. तर आता जे भक्तजन उपवास ह्या दिवशी करत नाहीत पण त्यांना ते आषाढ एकादशी दिवशी विठ्ठल रुक्मिणीची पूजा तर नक्कीच करतात. तर त्या भक्त तर ह्यानंतर जे भक्तजन आषाढ एकादशीचा उपवास करत नाही त्यांनी आपल्या घरामध्ये कोणत्या भाज्या किंवा कोणते अन्न आपल्याला त्या दिवशी सेवन करायचे नाही, कोणत्या भाज्या आपल्या घरामध्ये बनवायच्या नाहीत, आपल्यालाही त्या भाज्या खायच्या नाहीत. आणि जर चुकून जरी तुम्ही त्या दिवशी ह्या भाज्या खाल्ल्या, हे पदार्थ खाल्ले तर तुम्हाला अनेक अडचणींना, अनेक समस्यांना तोंड द्यावे लागेल. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये गोरगरीब म्हणजे दारिद्र्य येण्याची शक्यता असते. ह्यासाठी आपल्याला ह्या भाज्या आपल्या घरामध्ये चुकूनही बनवायच्या नाही आणि खायच्याही नाहीत. आषाढ एकादशीला तुम्ही भले उपवास नाही करत, तुम्हाला उपवास करणं शक्यच होत नाही, तुमचे काही प्रॉब्लेम असतील, गोळ्या औषधं चालू असेल त्यामुळे तुम्हाला उपवास करणं शक्य होत नाही, तरीही तुम्ही हे जे छोटे मोठ्या गोष्टी आहेत त्या गोष्टी पाळून तुम्ही नक्कीच विठ्ठल रुक्मिणीची सेवा भक्ती करू शकता, नामस्मरण करू शकता. पण आपण ह्या घरामध्ये आपल्या हे पदार्थ नक्का बनवू, ह्यामुळे अनेक संकटांना तुम्हाला सामोरं जावं लागतील. तर आता मी तुम्हाला सांगते की आपल्या घरामध्ये त्या दिवशी कोणत्या भाज्या बनवायच्या नाहीत, कोणते पदार्थ आपल्याला त्या दिवशी खायचे नाहीत याविषयी मी तुम्हाला सांगते. तर आषाढ एकादशीला आषाढ एकादशीला आपल्याला भाताचे म्हणजे तांदळाचे कोणतेही पदार्थ त्या दिवशी सेवन करायचे नाही. तांदळापासून बनवलेला आपल्याला भातसुद्धा त्या दिवशी खायचा नाही. आपल्या घरामध्ये बनवूच नका, कारण हे जे उपवास नाही त्यांनी भात खायचा नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये त्या दिवशी तुम्ही आषाढ एकादशी दिवशी भात बनवूच नका. तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही तांदळाचे कोणतेच पदार्थ त्या दिवशी सेवनही करू नका आणि खाऊही नका आणि थोडक्यात तुमच्या घरामध्ये बनवू नका. तर तांदळापासून बनवलेल्या आपल्याला भाकरीसुद्धा त्या दिवशी खायचीच नाही. तांदळापासून बनवलेला कोणताही पदार्थ म्हणजे इडली, डोसा हे जे पदार्थ असतात त्या दिवशी आपल्याला आषाढ एकादशी दिवशी आपल्या घरामध्ये बनवायचे नाहीत, खायचे नाहीत. तर ह्यानंतर तुम्हाला सांगते की तुम्हाला कोणती भाजी अजून खायची नाही आषाढ एकादशीला. तर आपल्याला वांगे वांगे हा पदार्थ, वांग्याची भाजी आपल्या घरामध्ये बनवायची नाही आणि वांगा आपल्याला आषाढ एकादशी दिवशी खायचं सुद्धा नाही. त्याच पद्धतीने तुम्हाला घेवड्याची भाजी सुद्धा आपल्या घरामध्ये बनवायची नाही आणि घेवड्याची भाजी सुद्धा आपल्याला भाज्यांमध्ये त्या दिवशी खायची नाही. वांगा आपल्या घरामध्ये बनवायचं नाही किंवा वांगा आपल्याला खायचं नाही, कारण वांग हे एक तामसी पदार्थ आहे आणि त्या दिवशी आपल्याला जे पण तामसी पदार्थामध्ये येतात त्या भाज्या कोणत्याही या दिवशी आपल्याला खायच्या नसतात. तर तुम्हाला वांग्याची भाजी खायची नाही आणि आपल्या घरामध्ये बनवायची नाही. त्याचपर्यंत तुम्हाला घेवड्याची भाजी ह्या दिवशी खायची नाही. तर तुम्हाला कांदा लसूण हे जे तामसी पदार्थ आहे जे जेवढे शक्य होईल की बिना भाजीमध्ये घालता कांदा लसूण तुम्हाला बिना घा भाजीमध्ये वापरतात त्या दिवशी जेवढ्या भाज्या करून खाता येईल तेवढ्या तुम्ही खावा. शक्यतो कांदा लसूण त्या दिवशी शक्यतो भाजीमध्ये वापरूच नका, कारण हे सगळे तामसी पदार्थ आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची अशी गोष्ट की आषाढ एकादशीला तुम्हाला फणसा फणस जो असतो ते फणससुद्धा खायचा नाही. ज्या भक्तांचा उपवास असतो त्यांनीही फणस उपवासाला खायचा नाही तुम्हाला, आणि जे भक्त उपवास करत नाहीत त्यांनी सुद्धा आपल्या घरामध्ये फणस आपल्याला खायचा नाही. या गोष्टी तुम्ही नक्कीच पाळा. आणि आपल्याला सगळ्या तर तुम्हाला अशा पद्धतीनं हे पदार्थ खायचे नाहीत. तुम्ही भाकरी, ज्वारीची भाकरी, आता कोणते पदार्थ खाऊ शकता ह्याविषयी मी तुम्हाला थोडक्यात सांगते की तुम्हाला ज्वारीची भाकरी तुम्ही खाऊ शकता, गव्हाची चपाती तुम्ही त्या दिवशी खाऊ शकता, इतर भाज्या तुम्ही त्या दिवशी खाऊ शकता, पण तुम्हाला वांग आणि घेवड्याची भाजी ह्या दोन्ही भाज्या खायच्याच नाहीत. हे सर्व नियम असतात, छोटे मोठे नियम आहेत, ते तुम्ही नक्कीच पाळात. आणि त्या दिवशी तुम्हाला शक्य होईल तेवढं तुमच्या घरामध्ये कांदा लसणाचा वापर कमी प्रमाणात करता येईल तेवढा करा. आणि तुम्हाला एक महत्त्वाचा नियम म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही जेव्हा विठ्ठल रुक्मिणीचा म्हणजे विठ्ठलाचा आषाढ एकादशीचा उपवास करणार आहात त्या दिवशी तुम्ही नक्कीच जवळपास जर मंदिर असेल तर मंदिरामध्ये जाऊन नक्कीच दर्शन घ्या, किंवा तुमच्या घरामध्ये जी मूर्ती वगैरे असेल त्या मूर्तीला तुम्ही नक्कीच एक तुळशीपत्र अर्पण करा. आणि तुळशीपत्र हे मगाशी पण मी तुम्हाला सांगितले की आषाढी एकादशीला म्हणजेच कोणत्याच एकादशीला आपल्याला तुळशीपत्र तोड तोडायचं नाही. तुम्ही आदल्या दिवशी तोडून सुद्धा ठेवू शकता आणि हे दुसऱ्या दिवशी तुम्ही त्यांना अर्पणही करू शकता. आता स्वामी महाराजांना सुद्धा तुळशीपत्र अतिशय प्रिय आहे, त्याच पद्धतीने विठ्ठल रुक्मिणीला सुद्धा आपण तुळशीपत्र अर्पण करतो. आता विठ्ठलाचं रूप, विठ्ठलाचा अवतार म्हणजेच भगवान विष्णू आहे आणि भगवान विष्णूंना सुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये मूर्ती असेल तर भगवान विष्णूंना सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता.
किंवा आपल्याला कोणते पदार्थ खायचे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं. फक्त तुम्हाला तांदळाचा कोणताही पदार्थ या दिवशी खायचा नाही, कारण आषाढ एकादशीला तांदळाचा पदार्थ चालत नाही, तांदूळ हा चालतच नाही. हे खूप जणांना माहिती नाही. खूप भक्तजण असे आहेत की जे आषाढ एकादशीला ना जास्त करून वरीचा भात आणि शेंगदाण्याची आमटी बटाटा घालून करतात आणि तेच पदार्थ खात असतात, पण तांदळाचा पदार्थ आषाढ एकादशीला चालतच नाही. आणि हे आता तुम्हाला मी ह्या व्हिडिओमार्फत सांगितले, पण ह्या लक्षात ठेवा की तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढा तुम्ही ह्या भाज्या जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही कांदा लसणाचा वापर भाज्यांमध्ये कमी करा त्या दिवशी. आणि जी व्यक्ती उपवास करणार आहे त्यांनी वरीचा भात उपवासाला खाऊ नका. ह्या नियम अटी ह्या लक्षात घेऊन तुम्ही उपवास करा. तर ज्या भक्तजन उपवास करणार आहे त्यांनी अशा पद्धतीने तुमच्या घरामध्ये दुसऱ्या भाज्या बनवू शकता, पण तुम्हाला ह्या भाज्या बनवायच्या नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्ही आषाढ एकादशीचा उपवास करू शकता. तुम्ही उपवास आदल्या दिवशी धरायचा आणि दुसऱ्या दिवशी सोमवारी तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीने तुम्ही विठ्ठल रुक्मिणी आषाढ एकादशी हा दिवस भगवान विष्णूंना सुद्धा समर्पित आहे, म्हणजेच विठ्ठलाचं रूप हे भगवान विष्णू असतात. त्यामुळे तुम्हाला जेवढी सेवा भगवान विष्णू सुद्धा आणि माता लक्ष्मीची ह्या दिवशी करणं शक्य होईल तेवढी सेवा तुम्ही तुमच्या घरामध्ये करा. आणि ह्या दिवशी आपल्याला आपण भले उपवास करू अगर नका करू, तुम्ही फक्त आणि फक्त या दिवशी विठ्ठल विठ्ठल ह्या नामाचा तुम्हाला अखंड जप नामस्मरण तुम्हाला ह्या दिवशी नक्कीच करायचं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने उपवासाला हे पदार्थ खाऊ शकता की आणि जे भक्तजन उपवास करणार नाही त्यांनी आपल्या घरामध्ये ह्या भाज्या ह्या पदार्थ ह्यातले काहीसुद्धा खाऊ नका. एवढे फक्त छोटे मोठे नियम आहेत ते लक्षात ठेवून तुम्ही ह्या दिवशी उपवास करा. आणि जे भक्तजन आहेत त्यांनी विठ्ठलाचं नामस्मरण करा, विठ्ठलाचे पूजन करा तुमच्या घरामध्ये. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती दिली की कोण उपवास असणाऱ्याने कोणते पदार्थ खायचे आणि ज्यांचे उपवास नाहीत त्यांनी कोणत्या भाज्या आपल्या घरामध्ये बनवायच्या नाहीत. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही पदार्थ खाऊ शकता, फक्त ह्या भाज्या आपल्याला खायच्या नाहीत. याविषयी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती दिली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करा. चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.